Shuddhicha bhas हा जणू दैत्याचा हास, दैत्याचा हास, दैत्याचा हास. मिळतो पापाचा घास अन चंगळ अरास, चंगळ अरास, चंगळ अरास. Shuddhicha bhas हा जणू दैत्याचा हास, दैत्याचा हास, दैत्याचा हास. मिळतो पापाचा घास अन चंगळ अरास, चंगळ अरास, चंगळ अरास. ह्यांच्या भावना धोंडी, जाणीव लज्जेची भोंडी. ह्यांच्या भावना धोंडी, जाणीव लज्जेची भोंडी. ज्यांच्या जनेंद्री सोंडेची कोंडी, ज्यांच्या जनेंद्री सोंडेची कोंडी. त्या.